कोकणच्या एका हिरव्यागार खेड्यात सगुणा नावाची 18 वर्षाची एक चुणचुणीत मुलगी राहत होती. शेती आणि निसर्गाशी तिचं नातं खूप जवळचं होतं. पावसाळ्याचा जोर ओसरल्यावर शेतात भात लावणीची कामं सुरू होती. सगुणाचे वडील आणि भाऊ शेतात राबत होते. दुपारी त्यांच्यासाठी जेवण घेऊन जाण्याची जबाबदारी तिची होती. सगुणानं घरात भाकरी आणि चटणी तयार केली, पण तिचं मन काहीतरी खास बनवण्यासाठी धडपडत होते. तिची नजर घरामागील वनराईकडे गेली, जिथं नुकतीच अनेक प्रकारची भूछत्रे, मशरूम्स उगवली होती. याला कोकणात अळिंबी म्हणतात. तिला आठवलं की तिच्या आईनं सांगितलं होतं, पावसाळ्यात उगवणारे पांढरे शुभ्र तेकोडे खाण्यायोग्य मशरूम चवीला उत्तम लागतात. याच विचारानं सगुणा एक टोपली घेऊन वनराईत शिरली. तिची नजर एका सुंदर पांढऱ्या शुभ्र मशरूमच्या झुंडावर पडली. ती दिसण्यास अगदी आकर्षक आणि बाजारात मिळणाऱ्या महागड्या मशरूमसारखी दिसत होती. दुर्दैवानं ही डिस्ट्रॉइंग एंजल्स या अत्यंत विषारी प्रजातीशी मिळतीजुळती होती. सगुणाला विषारी आणि खाण्यायोग्य मशरूममधील सूक्ष्म फरक माहीत नव्हता. तिनं केवळ रंगावर विश्वास ठेवला आणि आनंदानं ती मशरूम्स तोडून टोपलीत भरली. घरी परतल्यावर तिनं मोठ्या उत्साहानं त्या मशरूमची मसालेदार भाजी बनवली. भाजी शिजवताना थोडा वेगळा वास आला, पण मसाल्यामुळं तो दबला गेला. जेवण तयार झाल्यावर तिनं घेऊन ते शेत गाठलं. वडील आणि भावानं काम करून थकून गेल्यामुळे लगेच जेवायला सुरुवात केली. सगुणानं त्यांना ती खास भाजी वाढली. भाजी चवीला चांगली होती, त्यामुळं विषारी मशरूमचा कडवटपणाही त्यांना जाणवला नाही. सगुणानंही त्यांच्यासोबत थोडी भाजी खाल्ली. जेवण करून सगुणा घरी परतली. घरी पोहोचून साधारण अर्धा तास झाला असेल. ओसरीवर बसलेली असतानाच तिच्या पोटात अचानक तीव्र कळ आली. तिला प्रचंड मळमळ आणि उलट्या सुरू झाल्या. मशरूममधील अमॅटॉक्सिन नावाचं विष तिच्या यकृतावर आणि मूत्रपिंडावर वेगानं हल्ला करू लागले होते. सगुणा वेदनेनं तळमळू लागली. तिची शुद्ध हरपली आणि तिचा चेहरा पांढरा पडला. आईनं घाबरून शेजाऱ्यांना बोलावलं. तातडीनं तिला दवाखान्यात घेऊन जाण्याची तयारी सुरू झाली. शेतात असलेल्या वडील आणि भावालाही तोपर्यंत पोटदुखी आणि उलट्यांची लक्षणं जाणवू लागली होती. दवाखान्यात पोहोचायला फारसा वेळ मिळाला नाही. अत्यंत वेगानं पसरलेल्या विषापुढे डॉक्टरांचे प्रयत्नही निष्फळ ठरले. दवाखान्यात दाखल झाल्यानंतर अवघ्या अर्ध्या तासात सगुणानं जगाचा निरोप घेतला. तिची निष्पाप उत्सुकता आणि अज्ञानानं तिच्यासह कुटुंबावरही काळाचा पडदा टाकला. तिच्या पाठोपाठ गंभीर अवस्थेत असलेल्या वडील आणि भावाचंही काही वेळात निधन झालं. केवळ सुंदर दिसणाऱ्या पण प्राणघातक विषारी रानभाजीनं एका हसत्या खेळत्या कुटुंबाला संपवलं. हे अज्ञानामुळं ओढवलेलं एक भयंकर संकट होतं.